हाय, नमस्कार, मी मयुरी. काय अवतार झाला बघा माझा. 2-3 दिवस झाले, 2 दिवस झाले मी लाईव्ह पण नाही घेतले, कारण की शिवजयंती आहे बघा. त्यामुळं काल तर मी परवा तर दिवसभर पिल्लूचा बड्डे होता सोमवारी. त्याच्या आदल्या दिवशीपासून तयारी होती सगळी, रविवारपासून. ते आहेच रविवार, सोमवार, मंगळवार परत आलं. मंगळवारी काल मी तुम्हाला व्हिडिओ पण टाकला. मी गेले होते माझ्या आईकडं, तिकडं भाव ऑफ झाला, तिकडं बघायला गेले होते हाक मारायला. तिथून मग काल आल्याच्या नंतर मग रात्रभर आम्ही 11:30-12 वाजेपर्यंत आम्ही तिथे रांगोळी काढत होतो. हे बघा, इथून दिसत आहे, दिसतंय बघा. तुम्हाला दिसतंय का माहीत नाही, दिसतंय का? आमच्या खिडकीतनं दिसतंय, पण इथून आता दिसत नाही वाटतं बरं का. हे बघा, दिसतंय थोडंफार. बाहेर जाते. हे बघा,
असं झूम कर.
शिवजयंतीची तयारी चालू आहे, बघू शकता. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? दिसत नाही एवढं क्लिअर. मग तिकडं गेलो होतो, तिकडं रांगोळी वगैरे काढून घेतली. रांगोळी काढत असतानाच मी रांगोळी काढत होती, म्हणजे इथली आम्ही शिवाजी महाराजांची रांगोळी काढून झाली. त्याच्यानंतर आम्ही तिकडे गेलो पुढे रांगोळी, चुन्याची रांगोळी काढायला रस्त्यावरती. आणि मी रांगोळी काढत काढत असताना मी त्या साईडला रांगोळी काढून झाली माझी, आणि मी तिकडं ह्या साईडला सरकली. आणि ती एक मुलगी होती, ती त्या साईडला सरकली बरोबर त्या तिच्या पायात विंचू चढला, तिला चावला. चावल्याच्यानंतर आम्ही तिघीने तिला उचलून आणलं इकडं आणि मग गाडी करून दवाखान्यात घेऊन गेले तिला. मी लगेच माझ्याकडे ओढणी होती, वहिनींनी मारलं आणि माझ्याकडे ओढणीचं आम्ही दोघींनी लगेच बांधलं तिथं, विंचूला चढून दिलं. मी ओढणी घेऊन गेली होती गाऊनवरती. आणि इकडं आल्यानंतर, घरी आल्यानंतर मग इथं आणलं आम्ही. शिवाजी महाराजांची सगळी लोकं होती तिथं. तिथून मग गाडी घेतली फोर व्हीलर, गाडीतून तिला दवाखान्यात घेऊन गेले. काय बाबा, लय अवघड. आणि मग आज सकाळी तर काय, सकाळी उठल्यापासून तिथंच होतो. आज दुपारी 1-1:30 वाजता घरी आले मी तिथून. तिथं होतं नाश्ता वगैरे सगळं होतं. आणि आता संध्याकाळी जेवण आहे, मिरवणूक आहे संध्याकाळी. मग सकाळी पण गडबड गडबड सगळी तिथंच भाषण वगैरे सगळे चालू होते. आता संध्याकाळी मिरवणूक आहे, काय डान्स वगैरे आहेत मुलांचे. तर रात्री 11 ते पण 12-1 वाजते वाटतं आता. त्यामुळे वेळच भेटत नाही व्हिडिओ टाकायला. बऱ्याच जणांच्या कमेंट आहेत व्हिडिओ टाकायला, पण जिकडं तिकडं जिकडं तिकडं बघाल तिकडं शिवजयंती चालू आहे. शिवजयंतीचाच जल्लोष चालू आहे. त्यामुळे सगळेजण समजून घेतील. लाईव्ह पण घेता येत नाही आपल्याला, कारण की आपली वर्षातनं एकदाच राजांची आपली जयंती येते. हे आपलं काय दररोजच चालू असते, बरोबर की नाही?
तर म्हणलं हा बघा इथं उभा आहे आणि Pranavi झोपली. Pranaviचे फोटो काढले होते एवढे फोन, आता संध्याकाळी काढणार आहे फोटो. तोच सदरा आणि कुर्ता घालणार आहे. दोघांना सकाळी पण सदरा कुर्ता घालतो, आता पण सदरा कुर्ता घालणार आहे, कारण की लय गरम होतं आहे आणि मग गरमीमुळं काय चाललंय, गरमीमुळे ते कपडे नको वाटतात तिला, म्हणून म्हटलं जाऊ दे सदरा आणि कुर्ताच घालावा तिला आता पण. आणि फेटा बांधणार आहे, फेट्यांची इस्त्री करून ठेवले, बघू शकता. हां, ठेवले इस्त्री करून मी पिशवीत ठेवले फेटे. नाही का, फेटे बांधल्यानंतर आपण करणारच आहे. ऑरेंज कलरचे फेटे इस्त्री वगैरे करून ठेवलेत. आणि आता त्या सरांना म्हटलं, ते सर म्हटलं इस्त्री करून ठेव, मी बांधतो दोघांना फेटे. 3 फेटे आहेत माझ्याकडं, पण मी काय बांधणार नाही. तो असं पिंक गुलाबी कलरचा आहे आणि ह्या दोघांना ऑरेंज कलरचा आहे. तुम्ही आता दोघांनाही ऑरेंज कलरचा फेटे बांधणार आहे. त्यामुळे वेळच भेटत नाही मला लाईव्ह घ्यायला, काय घ्यायला, व्हिडिओ टाकायला, बरं का. माझी पळापळ नुसती चालूच आहे. आणि आता कशी गावा ठिकाणी शिमगा, सप्ताह, शिवजयंती, महाशिवरात्र हे सगळे येतात, सणच पाठोपाठ येतात. त्यामुळे आपल्याला चार चौघामध्ये मिळून मिसळून राहावंच लागतंय, बरोबर की नाही सांगा बरं. आता त्या दिवशी पण मी व्हिडिओ काढायला मला जमलंच नाही. पिल्लूचा बड्डे होता, म्हणजे बाकीचे व्हिडिओ थोडेसे निघाले, पण पिल्लूचा बड्डेच्या म्हणजे लोकं जेवायला वगैरे होती, तो बड्डे व्हिडिओ काढलाच नाही. कोण काढणार व्हिडिओ, सगळे आमची पळापळ, एवढे 60-70 लोकं जेवायला होती. तर मग खाली जेवण होतं, घरमालकांच्या इथं जेवण ठेवलेलं आणि इथे वरती बड्डे होता. मग ती सगळं राडाच होतं ना हो घरात, आपण एकटी सगळं आवरायचं म्हटलं ते सगळं राडा होतो. त्यामुळे माझं सगळं पळापळ पळापळ चालू होती, त्यामुळे व्हिडिओ पण काढता येत नाही असं आहे. आणि आपण कसं आपला कार्यक्रम आहे, आपण दुसऱ्यावरती अवलंबून राहू शकत नाही, आपल्याला स्वतःहून पुढाकार घ्यावा लागतो पुढे, तेव्हा सगळी कामं होत असतात असं आहे. आणि सगळेजण माझं कौतुक करतात बरं का, कौतुक करतात म्हणजे मध्ये पण आपण आपली उद्यापन घातला, त्याचं पण आपण जेवण वगैरे घातलं सगळ्यांना. सगळ्यांना मी स्वतः म्हणजे सगळे लोकं म्हणतात तुझं चांगलं भारी लक्ष असतो लोकांकडं, कोण आलं आहे कोण नाही गेलं आहे, आपण कुणाला सांगितलं आहे कोण आलं नाही. मी सगळ्यांच्या घरी 4-4 5-5 वेळा गेले बरं का. मग त्यांना पण भारी वाटलं, कोण आजारी आहे कोण आहे, त्यांच्या घरी घरपोच पोचवलं आहे केक जेवणपासून सगळ्यापासून. त्यामुळं मला मानतात इथं पण. आणि मी गावाला पण मला खूप मानत होती बरं का, माझ्या सासरी पण. माझ्या सासरी पण मला सगळेजण मानत होते. सासरची पण 4-5 जणं आली होती, सगळे मानतात. पण प्रत्येकाला कसं, प्रत्येकाला अजून त्यांनी प्रत्येकानेच मला ओळखलं नाही. मी देते ना एखाद्याला त्याला जीव की प्राण देते लावते, मग ती कोणी असू दे, आई असू दे, वडील असू दे, भाऊ असू दे, बहीण असू दे, परत आपली नाती गोती असू दे बरं का.
पण आणि मी आता कोणाकडे लक्षच देत नाही. कोण आपल्याला काही बोलू दे, त्यांचं कर्म त्यांच्यापाशी, असं मी ठरवलं. बाळा आता नको पुसू. त्यांचे कर्म त्यांच्यापाशी, आपल्याला काहीच कुणाचं घेणं देणं पडलं नाही. आपल्याला पुढे जायचं आहे. कुणाच्या ह्याच्याने सगळेजण मागे पाय खेचायला बसलेत, मागे पाय खेचायला बसलेत आणि मला मागे खेचायचा प्रयत्न केले नाही. मुद्दामून वाईट माझ्या ह्याच्यात आलेत तर ते बघून घेतील. जो बसला आहे तो बघून घेईल आणि त्यांच्या कर्माचे फळ त्यांना नक्कीच भेटेल. आपण म्हणजे स्वतः चुक्या करायच्या आणि दुसऱ्याच्या पदरात टाकायच्या. तर आणि आम्हाला पण भरपूर काय करता येतं, पण मला त्यांच्याबरोबर काय करायचं नाही, त्यांच्याबरोबर लागायचं नाही. त्यांच्यात आणि आपल्यात काहीच फरक राहत नाही आहे, बरं का. त्या लोकांमध्ये, समोरच्या लोकांमध्ये आणि आपल्यामध्ये काहीच फरक राहत नाही. म्हणून मी कोणाच्याच नादाला लागत नाही बरं का. चांगली माणसं मी चांगलंच ओळखते बरं का. चांगल्या माणसाला मी चांगलं उडत्या ह्याची मोजते मी बरं का. चांगल्या माणसांचा चांगला अनुभव आहे मी. मला जर बोलत नसेल ना कोण तरी मी 10 वेळा त्यांना जाऊन, माझ्याकडून काही चुकवत नाही. जर आता समोर शेजारी आपले कोण आहे, त्यांनी जर आपल्याला जर नाही दिलं आमंत्रण, तरी आपल्याकडून आमंत्रण चुकवायचं नाही. त्यांना लाज वाटली पाहिजे की बाबा आपल्या वेळेस आपण आमंत्रण दिलं नाही, पण तिनं न चुकवता दिला बरं का. मला मला कसं वाटतं की सगळ्यांना सांगावं आणि आपल्यामध्येच एक घर कसं ठेवावं, एकच घर कसं वागवावं, ते मला चांगलं वाटत नाही, योग्य वाटत नाही. असा माझा स्वभाव आहे. पण काही जणांना स्वभाव नाही माझा ओळखू शकले, काही जणांनी चुकीचं ठरवलं आहे, काही जण इकडं तिकडं करत बसतात. तर काही जणांना सवय असते बायकांसाठी काड्या करायची, इकडं तिकडचं इकडचं तिकडचं करायची. आम्हाला तसं सवय नाही. मी कुणाचा काय विषय बोलत पण नाही आणि कुणाचा विषय बोलायची मला गरज पण नाही. तसलं मला आवडत पण नाही. हिचं हिचं कुटाने कराय, कारण की आपलं खायचं आणि दुसऱ्याचं धुणं का धुवायचं, हे मला म्हणायचं आहे, बरोबर की नाही. आपलं खायचं आणि दुसऱ्याचं धुणं का धुवत बसायचं, त्यापेक्षा आपलंच खायचं आणि आपलंच बघायचं, आपल्याला कसं पुढं जायचं आहे ते बघायचं. दुसऱ्याचं वाटोळं करायचं नाही. त्याचं वाटोळं करता करता आपल्या आयुष्याचं वाट कशी लागते आणि आपल्या आयुष्याचं वाटोळं कसं होतं. ज्याला जे लेकरं बाळं आहेत ना त्यांनी खरोखर विचार करावा की आपण दुसऱ्याचं जेव्हा वाईट करतो ना तेव्हा आपलं पण वाईट होत असतं. मी माझ्या 2 लेकरांना घेऊन काय तुम्हाला कोणाला माझा त्रास नाही का काही नाही आहे, समजलं ना. तुम्हाला फक्त सपोर्ट करा. सपोर्ट काय तुम्ही सगळ्यांनाच करता आणि तुमच्या सगळ्यांची सपोर्टची मला गरज आहे, एवढंच. तर चला मित्रांनो, बघा आता तिथं तुम्हाला आता इथनं दिसणार नाही शिवजयंतीचं हे चालू आहे ते, काय माहिती तुम्हाला नाही दिसत, सगळं ते हे दिसतंय. हे बघा दिसते आता, बघा दिसतंय ते बघा तिथं शिवजयंतीचं आता बघा चालू आहे. आता तुम्हाला थोडंफार दिसलंय बरं का. हे बघा, हे बघा तिथं शिवजयंतीचं इथनं दिसते बघा, मंडप वगैरे केलेला दिसतंय बघा. तिथं मुलं बिलं आहेत, मंडप बिंडप मंडप आहे. मी आता माझा फेस दाखवत नाही पण तिथे दाखवते बघा. तिथं आता इथून छोटंसं दिसते झाडी आहे तिथं, म्हणजे शिवराज महाराजांचं ते स्मारक आहे बघा. तर मला आता आणि आमच्या इथंच खाली घरमालकांच्या इथं जेवण आहे, इथं आम्ही राहतो तिथं जेवण आहे. त्या दिवशी पण पिलूचं बड्डेचं पण जेवण इथेच होतं आणि आता पण सगळं जेवण एवढ्या सगळ्या आता जेवण इथेच आहे.
तर आपल्याला कसा कार्यक्रम आहे समोर आणि आपण असं घरी बसायचं बरोबर वाटत नाही, चांगलं वाटत नाही ते, बरोबर की नाही? तर चला बाय बाय, भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. आपला व्हिडिओ न चुकता बघा सगळ्यांनी, लाईक कमेंट करा. दुसरा वाईट वागला म्हणून स्वतः तुम्ही वाईट वागू नका. दुसऱ्यामुळे आपलं आपलं आपण वाईट व्हायचं नाही, मला एवढं कळतं बरं का. त्याच्या वाईट कमेंट असलं त्याच्याखाली तुम्ही वाईट कमेंट केलं तर तुम्हाला कोणी चांगलं म्हणत नाही, पण तो त्यांनी वाईट कमेंट केला नाही तर त्याच्याखाली तुम्ही जर वाईट चांगली कमेंट टाकली, बाबा हे तू असं काय बोलतोस एका लेडीच्या किंवा एका छान छोट्या मुलीच्या चॅनलवर असं काय बोलतो, हे जर तुम्ही केलं तर खूप छान होईल असं साथ दिल्यावरती. तर बाय बाय सगळ्यांना, भेटू आपण नंतरच्या एक ब्लॉगमध्ये.